महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टच्या कलम छत्तीस व छत्तीस अ नुसार आदिवासींची जमीन बिगर आदिवासीला खरेदी करायची झाल्यास महसूल व वन विभागामार्फत परवानगी घेणं बंधनकारक आहे. तसेच आदिवासींची जमीन दुसऱ्या आदिवासीला विक्री करायची झाल्यास संबंधित जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेतल्याशिवाय खरेदी विक्री होत नाही. परंतु एकीकडे आदिवासींच्या जमिनी हस्तांतरणावरून कडक निर्बंध लादायचे आणि दुसरीकडे आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना विकण्यासाठी विनाविलंब परवानगी द्यायच्या, असा प्रकार महसूल खात्यामार्फत सुरू असल्याचं दिसत आहे. आदिवासींची जमीन आदिवासीलाच विक्री करण्याचं बंधनकारक केलं जातं, मात्र ती जमीन एखाद्या बिगर आदिवासीनं खरेदी केल्यास आदिवासीची जमीन हा शेरा तात्काळ कमी करून यासाठी मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होत असल्याची चर्चा आहे. अनेकदा जमीन खरेदी विक्री प्रकरणी सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही हजारो रुपये खिशात घातल्याशिवाय परवानगी दिली जात नाही. पैसे न दिल्यास विविध प्रकारच्या त्रुटी काढून ही प्रकरणं प्रलंबित ठेवली जातात. त्यात आता सिन्नर तालुक्यातील असंख्य आदिवासींच्या जमिनी परस्पर बिगर आदिवासींना विक्री केल्याचे प्रकार उघडकीस आले आहे किंवा ज्यांची वडिलोपार्जित जमीन आहे त्यांच्या वारसांना देखील कुठलीही पूर्वकल्पना न देता जुन्या नोंदी दाखवून त्यावर अनधिकृत हक्क दाखवण्यात येत आहे. असाच प्रकार शहरातील शिवाजीनगर परिसरातील मळगंगा मंदिर परिसरात असणाऱ्या गट नंबर अकराशे नऊ या जागेबाबत घडली आहे. ही जागा एकोणावीसशे पन्नास पासून दत्तात्रय मनोहर माळी यांची आजी कापसाबाई रामचंद्र माळी यांच्या नावे असून त्या उतार्यावर मनोहर रामचंद्र माळी व विमल मनोहर माळी यांचे नाव असून सुद्धा काही बिल्डर्स माळी कुटुंबालाच अतिक्रमण केल्याचं सांगत सदरील जमीन ही त्यांच्या मालकीची असल्याचं भासवून येथील आदिवासी कुटुंबाला पोलीस व न्यायालयाची धमकी देत असल्याची तक्रार समस्त आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं सिन्नर तहसीलला निवेदन देऊन तक्रार करत योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा एकलव्य आदिवासी बहुजन संघाचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय मनोहर माळी, तालुका उपाध्यक्ष नवनाथ विष्णू जाधव, माधव भांगरे, रमेश मनोहर माळी, रघु रामचंद्र माळी, गणेश बर्डे, रोहित माळी, मंगल दत्तात्रय माळी, रत्ना गणेश माळी, मंगल माळी, मीराबाई मोरे, शोभा पिंपळे, बेबी माळी, विमल बर्डे आदींसह आदिवासी समाज बांधवांनी न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. अन्यथा न्याय न मिळाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. एस एन न्यूज साठी सचिन सोनवणे.
जय आदिवासी, जय महाराष्ट्र. अ, एकलव्य बहुजन एकलव्य आदिवासी बहुजन पक्ष यांच्यातर्फे दंडाधिकारी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे की आमच्या आदिवासींवर अन्याय अत्याचार करता धन दांडगे लोक पुली पोलीस डिपार्टमेंटला पोलीस अधिकाऱ्याला पाठवून आमच्या आदिवासी बांधवांना धमक्या देतात कसं सर्व आमची तुमची जागा नाही, ही जागा खाली करून द्या व आमच्या आदिवासींची जागा ही स्वमालकीची असून ही हुकुमशाही गाजवित्या. याला आदिवासींना जर पोलीस पाठवित आहे धमक्या द्यायला ते उद्या गुंड पाठवतील. मग याच्यावर शासनाने व अधिकाऱ्यांनी या निवेदनाचं निवेदनाचं गांभीर्याने लक्ष घालावे आणि तत्काळ आरोपींना अटक करण्यात यावी. आमच्या आदिवासी हे एकोणावीसशे पन्नास सालापासून हे रहिवासी असून सात बाऱ्यावर आमच्या आदिवासींचे नाव आहे, आमच्या आदिवासींचं जमीन होती. ही आदिवासींची जमीन गैर आदिवासीला खरेदी करता येत नाही, पण यांनी केली कशी याची बी दखल घेतली पाहिजे प्रशासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी व तहसीलदार साहेबांनी. तर ह्या आज दोन दोन हवालदार पाठवले, उद्या हे गुंड पाठवतील, मग या यांची जबाबदारी कोणी घ्यायची? याची यांची जबाबदारी शासनाचीच आहे, सरकारी कर्मचाऱ्यांची. हे पोलीस डिपार्टमेंट येतं, हे पोलीस डिपार्टमेंटचं काम राहतं जनतेला संरक्षण करणे, पण हे आदिवासीला येऊन दमदाट्या द्या आणि तुम्ही म्हणते हे तुमची जागा नाही, तुम्ही अतिक्रमण केले असं. याच्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. या निवेदनाचं त्यांनी गांभीर्याने लक्ष घालावे आणि तत्काळ तत्काळ त्यांनी या आरोपींना अटक करण्यात यावी व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हे कायदे गुन्हे लावावे, एवढंच मी बोलतो. जे.
जय एकलव्य, जय आदिवासी. हे लोक खालकर सर पोलीस पाठवतो, आम्हाला त्रास देतो. पोलीस डायरेक्ट घरात घुसत्या, आमच्या मांग कोणी नाही म्हणून आम्हाला हे त्रास देत्या आणि त्याचा आमचा काही संवाद नाही, त्याचा आमचं काही नाही. जागा आमच्या आदिवासींची आहे, साक्ष जागा माझ्या सासूचा वाटा आहे, सासूच्या वाट्यावर हे आम्हाला धमक्या देत्या.
सिन्नर शहरामध्ये आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं असल्यामुळे आम्हाला या तहसीलदार साहेबांना पर पोलीस डिपार्टमेंटला निवेदनाची जास्त गरज वाटली. साहेब, आमच्या आजपर्यंत त्या जागेवर शिवाजीनगर या ठिकाणी मळगंगा मंदिराजवळ जे आदिवासी समाज राहत्या त्यांचे वडिलोपाधी तीन पिढ्या खापल्या तिथं आणि यांना म्हणता तुम्ही अतिक्रमण केले, कोणचा न्याय? आणि त्याकरता न्यायाला वाचा फोडण्याकरता आम्ही आज सर्व जमलो आहे, आम्हाला न्याय मिळावा. अहो विचार करा ना, आदिवासी जमिनी कोणाला घेताच येणार नाही, तुम्ही घेतली कशी? याची सखोल चौकशी व्हावी आणि आमची जमीन आमची जागा आमचीच आहे, आम्ही ज्युडिशियन नाही, नॉन ज्युडिशियन आहे का ज्युडिशियन याची दखल घेतली पाहिजे ना आपण पण. त्याकरता आम्हाला आदिवासी समाजाचा जो हक्क आहे, आम्ही काय आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देत नाही, पण आम्ही शेपटीवर पाय दिला आमचं तर मग आम्ही काही करू शकतो. याची आम्ही आंदोलन करून किंवा उपास उपोषणाला बसू शकतो, ही आमची पूर्वतयारी आहे. त्याकरता आमचं ग- निवेदनाच्या मार्फत गांभीर्याने शासनाने याची गांभीर्याने निवे योजना करावी आणि आदि आदिवासी समाजाला न्याय मिळावा हीच विनंती जे आदिवासी.